नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता साडेपाच वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आता एक शॉर्ट ट्रिपसाठी आपण गावी आलेलो, कारण स्लायडिंगचं काम करायचं होतं, दरवाजाची मापं वगैरे द्यायची होती, तर त्यासाठी गावी आलेलो. गेल्या दोन चार दिवसामध्ये खूप धावपळीचे व्हिडिओ होते, जेवढं जमलं तेवढं दाखवलं आहे, जास्त काही दाखवता आलं नाही. तर संगमेश्वरला, देवरुखला इकडे तिकडे फिरणं चालू होतं. तर आत्ताचा घराचा अपडेट आपला असा आहे, प्लास्टर झालं आहे, आता किचन कट्टा आणि जो देवाऱ्याचा रूम आहे तिकडचं काम चालू होईल. त्याच्यानंतर लादीचं काम चालू होईल, साईड बाय साईड लाईटचं काम पण चालू होईल आणि साईड बाय साईड स्लायडिंग आणि दरवाजाचं काम चालू होईल. म्हणजे दरवाजा आपण आणण्यासाठी परत येणार आहे, कारण दरवाजे आपण त्या मापानुसार ऑर्डर दिले, ते आता दरवाजे बनतील आणि रेडी होतील. तर गावाकडच्या ज्या कामासाठी आपण आलेलो तो बऱ्यापैकी काम आता झालं आहे. आपण सध्या उभे आहोत घराच्या पाठीमागे. इकडे सर्व सामान आहे, सिलिका वाळू वगैरे इकडे आहे. जाता जाता इकडचा अपडेट देतो. इकडे आपली बाग आहे छोटीशी या बाजूला, ही बघा. तर इकडे ही बाग आहे, चिबूड, काकडी, हा चिबूड असतो बघा, ही पानं चिबूडची. आणि या बाजूला इकडे आहे ना काकडी आहे, ही बघा काकडीची पानं ही अशी असतात. इकडे काकडी, चिबूड, त्याच्यानंतर तिकडे भोरक्यान, परत ही रताळी आणि कारली, दोडकी, असं बरंच काही काही या पट्ट्याला आहे. या आईने केलेली मेहनत थोडीशी आणि आपण आणून लावलेली, आपण संगमेश्वरमधून पण झाडं आणली होती, ती पण आईने तिकडे लावलेत. तर असं हे घराच्या वरच्या बाजूस थोडंसं मळा केलेला आहे छोटासा. तर आता मंडळी कामं तर इथली झालेत आणि ऑफिसची कामं पण भरपूर असल्या कारणाने आता आपण जास्त थांबत नाही आहे. आज संध्याकाळी आपली अर्नाळा साखरपा, जी की गाडी आता देवडे साखरपा, देवरुख, संगमेश्वर, पुढे मग थेट थेट ठाणे, नालासोपारा, विरार अशी ती गाडी आहे. आता चेंज केलं आहे त्यांनी शेड्यूलमध्ये, तर त्या गाडीने आपल्याला जायचं आहे मुंबईला. तर आज ॲक्च्युली आपल्याला सीटरची बुकिंग मिळाली नाही, तर वरची स्लीपरची आज तिकीट आहे. स्लीपरमध्ये झोपून निवांत जायचं आहे. ॲक्च्युली त्या गाडीत स्लीपर मला माझ्या नाहीत, पण ठीक आहे, तिकीट मिळाले तर म्हटलं जाऊया. गावाकडचं वातावरण बघा कसं झालं आहे, पावसाचं वातावरण एकदम, कधीही पाऊस येऊ शकतो. जाता जाता घराचं अपडेट, तर इकडे हे किचनचं मार्बल वगैरे आहे, त्याचं कटिंग वगैरे करण्याचं काम आज चालू होतं. प्लास्टर झालं आहे आपलं सर्व आता, हे बघा प्लास्टर सगळं झालं आहे. त्याच्यानंतर इकडची ही फुलं काढून झालेली आहेत आणि त्याच्यानंतर इकडे आता वाळू वगैरे पण आणून झाले. इकडे वाळू आणून झाले, थोडीफार आहे ती नंतर आणण्यात येईल.
तर चला मंडळी, आता जातो घरी, फ्रेश वगैरे व्हायचं आहे का ना, दिवसभर कामामध्येच गेला. तर आता फ्रेश वगैरे मस्त होतो, त्याच्यानंतर मग निघूया आपण. सहा सव्वा सहाला निघूया, सात वाजेपर्यंत आरामात पोचूया. अशी धावपळ धावपळवाली गावाकडची सगळ्या व्हिडिओज. पाखरू केवढंच आहे, एवढंसं पाखरू आहे, आवाज बघा किती आहे. <laughs> तर जाता आता गावाकडचा राजवाडा आपला बघून घ्या. लवकरच येऊ आपण थोड्या दिवसात. पाऊस नाही, दिवसभर पाऊस नाही पडलाय, पूर्ण सुकलाय सगळं.
काय भुरी माती उचलायला लागली.
चला आंघोळी करतो ये.
हा.
हां
तू दरवाजे ना आताच आण आणणार आहे?
दरवाजे आता दिलेत त्यांना ना बनवायला, येतील पाच सहा दिवस.
म्हणजे रेडीमेड नाही आणणार, म्हणजे त्यांनाच दिले.
पंधरा तारीख नाही, आता आज जाऊन आलो ना खाली.
म्हणजे त्यांना ते हे देऊन आलं.
हां माप देऊन आलो आहे, त्याने पंधरा सोळा तारीख दिले.
ते घेऊन येणार नाही म्हणजे काय जायला नको.
हां जायला नको, आपण जाईन. ते बोलले या, आपण पण मापून तिथून एकदा परत घेतलेलं बरं ना.
मला दोन पाईप आणायचे होते ते शिडीला रे, दहा दहा फुटाचे.
कसलं आहे त्या दिवशी चला खाली,
तू कधी जाशील तर सांगशील मला.
सांगतो येईन मी परत, आज चाललो आहे आता.
तू आता जाऊन तिकडनं येशील ना मुंबईला आता.
चला मंडळी, गावाकडे कसं आहे सगळ्यांची काही ना काहीतरी कामं असतात. तर हे कृष्णा जात्या, तर त्यांना काहीतरी पाईप आणायचे आहेत. तर जेव्हा दरवाजे वगैरे आणू ना तेव्हा ते बघूया. सध्या तरी घरी जाऊया, फ्रेश वगैरे जरा होऊ. ऑलरेडी पावणे सहा वाजलेत वाटतं. पावणे सहा वाजलेत. तर चला पटापट आंघोळ करूया आणि मग निघूया. गावाकडचा रस्ता. चला मंडळी, काम आवरता आवरता घरी आलेलो. आई पण अशी झाली डायरेक्ट कामावरून, फ्रेश पण नाही झाले. आता सोडेल मला आणि मग फ्रेश व्हायला जाईल. धावपळ धावपळमध्ये ही ट्रिप झाली थोडीशी. कृष्णदा आलाय काय काय माहिती, रिक्षा तर दिसते. आता कसं माहिती आहे का, सहा वाजून पाच मिनटं झाले. उजेड बघा किती मस्त आहे. उजेड चांगला असतो आता, कारण दिवस मोठा आहे अजून. हा लवकर आला आहेस. हां सकाळी घेतलेल्या अगरबत्त्या खास.
हो, आज वाढवली होती सकाळी रे.
हां
सकाळी मला लावायला नव्हती.
तर हे रामादाचं दुकान आता दहा बारा दिवसात गणेशोत्सव चालू होईल. मग एकदम कधी पण या, दिवस रात्र इथं सगळी पोरं असतील, सगळी भरलेलं असेल, सगळं गाव भरलेलं असेल, दुकान भरलेलं असेल. आता फक्त ते स्टॉप आहे नावाला. भातं वगैरे झालेत, एक थोड्या दिवसांनी होतो, पण अजून थोडी मोठी होतील. पावसानं आज जरा मेहरबानीच केला, बरीच कामं होती आणि पाऊस काही जास्त आला नाही. चल बाय बाय, येतो पुढच्या आठवड्यात. हां चल आहे, चल. हां करतो रात्री फोन.
हा, फोन करा. कधी करशील?
हाय फोन चालू आहे आता, नेटवर्क आलेत वाटतं.
नव कधी करशील जरा.
आता बस साडेसात आठला करतो.
हां.
हां फोन बाहेर ठेव, नेटवर्क येईल.
हं.
चल बाय बाय. आणि उद्या सकाळी करेन.
नाही तर उद्या सकाळी कर.
नाही आता करेन आणि उद्या सकाळी करेन पोहोचल्यावर.
गाडी गावली की कर.
हां हां चल. जाता आता बाप्पाला पण अगरबत्ती लावलेली आहे. कृष्णा तर रोज लावतो ना. चला बाय बाय.
Bye bye. चला बा.
हां लगेच झालं आज काम बऱ्यापैकी, दरवाजाला वगैरे.
हो बसा, येऊ फिरून.
तिकडे वाट बघेल <laughs> घरात. गाडी आली तर एकच नाही आले.
चला येऊ.
चालेल मग, चला मग Bye bye.
हा चला, हो बाय.
चल दादा Bye bye.
चालला काय?
होय
बड्डे झाला काय याचा?
हा बड्डे नाही, बड्डे मालक आल्यावर करणार.
बड्डे झाला? हा
होय.
मालक आल्यावर करणार. त्याचा तेवीसला आहे ना.
होय.
अगरबत्ती मस्त लावली.
काय नाव याचं?
असा हात लावला तर हा करील काय?
काय नाही, गुरु
नाही काय नाही काय नाही,
जो परवा घरात होता ना
गुरु Lab lab.
लॅबच आहे ना.
तेव्हा असं असंच करत होतो.
शांत होय शांत.
तो तसं करतो, तसं हात चोळायला सांगतो,
हां
हा हा थांब थांब.
असं चोळायला, असं डोक्यावर फिरव, अरे कपडे खराब करेल, दुसरं काय नाही. ह्यांना चावणं बिवणं काय माहिती नाही.
नाही काय शांत असतात.
होय ना?
हा शांत असतात हे, फक्त माणसाला पण दिसतं घाबरतो ना माणूस, माणूस घाबरतो.
होय घाबरतो माणूस, घाबरतो. नाव काय ठेवलं याचं?
गुरु
गुरु.
गुरु गुरु ए गुरु,
गुरु गुरु वाज घेते, वाज घेते, ए गुरु गुरु वाज घेते.
चल येऊ.
चल या, लवकर चाललाय तो.
चल चल आता बाय. आज दोन तीन दिवसासाठी आलो होतो, येईन परत पुढच्या आठवड्यात. तांबेडी गाडी गेली, ही आपली गाडी संगमेश्वर पाचांबे नरदवाडी. उशिरात गाड्या. ॲक्च्युली सुट्टी गाडी आपली साडेपाचचा टायमिंग आहे, पण आता पावणे सात वाजता आली कसब्यामध्ये, म्हणजे साडेसहाला सुटली असेल, एक तास उशिरा. संध्याकाळचे सात वाजलेत, गाडीला वेळ आहे. सात पाचचा टायमिंग आहे, पण काय साडेसातपर्यंत येईल. तर जरा काय चहा वगैरे पिऊया, चहा नाश्ता काय करूया.
नाश्ता करतो आता. हा चल, आता दुपारपासून काय खाल्लंय नाही, त्याच्यामुळं आता जरासं वेगळं वाटायला लागलं.
कुठे येते समोर? हां आज नाही, आज फेऱ्या बऱ्याच झाल्या दिवसभर जरा संगमेश्वरला इकडं तिकडं. नमस्कार.
<laughs> ओळख झालं झालं आता शेवट झालं. आधीचं झालं की गणपतीच्या अगोदर घरात. <laughs> चला thank you. तर इथे ॲम्ब्युलन्स जाते. तर इथे आहे ना गणपतीमध्ये थोडे बरेच इश्यू होणार आहे. तिथे थोडा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, रस्ता छोटा पडतो आहे आणि तिकडून येणाऱ्या गाड्या, देवरुखवरून येणाऱ्या गाड्या आणि चाकरमाने, त्याच्यामध्ये इथे माणसांची गर्दी, सगळंच जाम होणार आहे. वाटत नाही आता काम तर काही शक्य नाही गणपतीच्या अगोदर होईल. चल bye bye, का जाऊ काय हा दिवस आहे रे.
चल bye bye bye, see you, happy journey.
Thank you.
हां होय, आज मोठा दिवस आहे.
चांगला एकदम उजेड आहे होय ना?
मुंबईत काही वाटत नाही, आजचा मोठा <laughs> दिवस आहे इकडे.
हो मोठा दिवस आहे.
सात वाजले तरी पण दिवस मोठा वाटतो.
हां काय वाटत नाही आहे. आणि पाऊस बिऊस नाही ना तर मोकळं वाटतंय. जा सावकाश. हां चल बाय.
ओके बाय. बंटीला सांग,
होय होय <laughs> केलेला ना?
फोन केला होता सकाळी.
हा चालेल, चल चल.
चल बाय.
कृष्णा आता गेलाय, आपण पण आता वाट बघूया, गाडी येईल थोड्या वेळात. इकडे आता बसायला वगैरे जरा व्यवस्थित केली नाही. सात वाजून पन्नास मिनटं झालेत. म्हणजे M S R T सीवाल्यांनी कहर केला आहे. लास्ट टाईमला ही गाडी आलेली इथे साडेनऊला आणि ब्रेकडाऊन झालेली. सात वाजून पाच मिनटाचा टायमिंग आहे संगमेश्वरला. म्हणजे आता हे मॅनेजमेंट नेहमीच असं गडबडलेलं आणि नेहमी सांगणार की आमचं एस टी महामंडळ तोट्यामध्ये आहे. अहो तोट्यामध्ये कसं, जरा मॅनेजमेंट सुधारा, सगळं सुधरेल. आज बघूया किती वाजता गाडी येते. आता हे सगळं ढोबळ कारभार चालला आहे, काय कशाला कस्टमरची व्हॅल्यू नाही, काय नाही. आणि कधी जर उशीर झाला तर बऱ्याच वेळा मग कस्टमरलाच बोललं जातं तुम्हाला उशीर झाला, चुकून काही कारणास्तव उशीर झाला तर. हे गाडी आली इकडे खाली आहे. चला आठ वाजता गाडी आलेली आहे, बरी त्यात वेळेवर आली. चला आज वरची सीट आहे आपली छत्तीस नंबरची, खाली सर्व पॅक आहे. आज सकाळीच तिकीट काढले, मधला दिवस असल्यामुळं आपल्याला जागा मिळाली. बऱ्याच सीट खाली दाखवत होत्या वरच्या, त्यामुळे आता पॅक झाले असते संध्याकाळपर्यंत. चला गाडी निघाले. गणपती बाप्पा मोरया. इथे ॲक्च्युली एखादी दांडी असते ना तर बरं झालं असतं, सपोर्टला फक्त हीच आहे, त्यामुळे वरती नको वाटतं. Thank you.
चला तिकीट चेक करून झालं आहे, आता झोपून जातो. आता गाडी थांबेल जेवायला परत लगेच आरवलीला. साडेआठ वाजलेत, गाडी लगेचच गाडी अर्धा तास थांबेल जेवायला बसून घ्या. तर जेवायला गाडी थांबले. आज गर्दी नाही बघा. ट्रॅव्हल्स पण इकडे विमलेश्वर, बाळूमामा, भाग्यलक्ष्मी. तर मधल्या दिवशी आता गर्दी नाही शक्यतो. आता गणपतीला कसं रिटर्न गर्दी चालू होईल मुंबईतून यायची. तर आता थोडा वेळ जेवणासाठी गाडी थांबले. साडेआठ वाजले म्हणजे नऊ वाजेपर्यंत गाडी निघेल पुढच्या प्रवासाला. ही आपल्या अगोदर गाडी चालली आहे राजापूर बोरिवली, स्लीपरच आहे. अर्धा तासचा गॅप असतो या दोन्ही गाड्यांमध्ये. रात्रीचे साडेनऊ वाजलेत. आपण आलो आहे चिपळूण मध्यवर्ती बसस्थानक. आज शांतता एकदम, मधला दिवस आहे. आणि आता कसं आहे, चाकरमान्यांची ये जा थोडी थोडी कमी होईल, कारण पुढच्या वीस तारखेपासून बघा, वीस तारखेपासून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये गर्दी बघायला मिळेल. कारण गणेशोत्सवाच्या एक पाच सहा दिवस अगोदर लोक यायला सुरुवात होतात गावाला. चला, चिपळूणवरून गाडी निघालेली आहे. लातूरवाले कोणतरी प्रवासी आहेत. चिपळूण डेपो कसं आतमध्ये आहे, तर आपण आता परत आलेलो आहे मुंबई गोवा महामार्ग, जो की पूर्ण झाला की असा दिसेल. तर मंडळी, आपण आता परशुराम घाट तर क्रॉस केला आहे. तर या घाटापासूनच सुरुवात झाली आहे. ही आपली गाडी नेहमीचंच ॲडजस्टमेंट, गव्हर्नमेंटला काय पडलेलं नाही आहे. ही गाडी मेंटेनन्स होते की नाही तो पण मोठा प्रॉब्लेम आहे. देवडे साखरपा अर्नाळा ही गाडी आता ब्रेकडाऊन झालेली आहे, धूर निघतोय गाडीतून अक्षरशः. आणि आता ड्रायव्हर कंडक्टर वगैरे परेशान आहेत, काही कॉल्स वगैरे करत आहेत इकडे तिकडे. त्यांना पण सांगतायत ती गाडी कशी तरी पुढे आणा. आता ती कुठे न्यायला सांगतायत देव जाणे. पण आता काय बोलायचं, M S R T सीचा हा ढोबळ कारभार. या गाडीने माझा प्रवास महिन्यातून तीनदा असतो. त्या नेहमी प्रवासात ही जी गाडी आहे, आता नंबर नेहमीचा मला नाही माहिती, हीच गाडी असते की दोन गाड्या आहेत मला नाही माहिती, पण ही नंबर आहे M H zero nine E M nine four three four. तर ह्या गाडीतून ॲक्च्युली ही कशी आहे, गाडी डायरेक्टली आपल्याला नालासोपाराला घेऊन जाते, सकाळी जरा वेळच जाते, त्यामुळं आपण या गाडीचा प्रवास करतो. आणि तिकीट पण बऱ्यापैकी आठशे रुपये, आता डिस्काउंट ती आपल्याला सातशे रुपयाने मिळते. तिकीटचा रेट पण बऱ्यापैकी आहे. स्लीपर आणि सीटर अशी ही गाडी आहे. अशा या गाडीतून प्रवास करताना महिन्यातून जरी तीनदा आलो तरी हीच परिस्थिती आहे आणि ह्याच परिस्थितीचा सामना करावा लागतो. आता रात्रीचे साडेदहा वाजलेत. आज मला वाटलं गाडी त्यातल्या त्यात लवकर आली तर लवकर जाईल, पण नाही, ही गाडी नेहमीच बंद पडते, नेहमीच खराब असते. तर M S R T सीने याची नोंद घ्यावी. मी ॲक्च्युली हा व्हिडिओ एफ बीवरती आणि इंस्टावरती पण टाकतो आहे. आजची तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर ही गाडी देवडे साखरपा अर्नाळा, पहिली साखरपा अर्नाळा होती, तो लोड घेत नव्हते, त्याच्यामध्ये आता त्यांनी देवडे साखरपा अर्नाळा ही टाकले आणि या गाडीची अशी अवस्था आहे. कठीण आहे सगळं. जर जमत असेल तर कोणीतरी अधिकारी, कोणीतरी आमदार कामदार यांनी यावं पुढं आणि जरा यावर विचार करावा. प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे दर दिवशी. म्हणजे मी तरी महिन्यातून तीनदा येतो तेव्हा हेच असतं. मला वाटतं ही रेग्युलर हेच असेल या गाडीचं. तर याकडे कृपया नोंद घ्यावी. मी एम एस आर टी सीला सुद्धा टॅग करतो या व्हिडिओमध्ये. तो बघा पांढरा धूर कसा येतोय बघा, त्या बाजूने पांढरा धूर येतोय. एक्सिलेटर ऑटोमॅटिक होत आहे. अशामध्ये गाडी चालवणं पण रिस्क आहे. चला मंडळी, जीव मुठीत धरून फायनली गाडी आपली आलेली आहे खेडच्या या गॅरेजमध्ये. डेपोमध्ये तर नाही आले, पहिल्यांदा आलो मी, कारण गॅरेजचा आपला काही संबंध नाही. तर ही गाडी खेड डेपोच्या अगोदरच, म्हणजे आता मुंबई गोवा हायवेपासून आतमध्ये आलो आहे आपण, आणि खेड डेपोच्या अगोदर ही गाडी आत्ता या गॅरेजमध्ये आलेली आहे. आता काय होणार आहे गाडीचं बघूया. हीच गाडी काय रिपेअर करून देतात की काय दुसरी गाडी अरेंज करून देतात बघावं लागेल. पण याचं काहीतरी प्रॉपर सोल्युशन काढावं एवढंच एम एस आर टी सीच्या अधिकाऱ्यांना, मोठमोठे कोण नेते असतील त्यांना विनंती, एक साधा आपला ग्राहक म्हणून याची कृपया नोंद घ्यावी. मी बस नंबर पण सांगितला आहे, M H zero nine E M nine four three four असं आहे. तर असो, आता इथे वेट करण्याशिवाय काय पर्याय नाही, वेट करूया, बघूया. रात्रीचे आत्ता लगभग अकरा वाजायला आलेत. तर गाडी आता जाते गॅरेजला, थोड्या वेळानंतर येईल. आता इथे काय सुखसुविधा तर काहीच नाही आहेत, गॅरेजमध्ये काय असणार आहे. तर इथे वाट बघूया. आम्हाला सांगितलं एका साईडला कुठेतरी उभे राहावा, मग गाडी रिपेअर करून येईल. गाडी गॅरेजमधून बाहेर येताना तर दिसते, आता ती पुढे जाणार आहे की काय बघूया. चला गाडी तर आले, विचारा त्यांना काय. चला झालं.
सॉल्व झालंय काहीतरी, चला जाऊया. चला ठीक आहे, त्यातल्या त्यात मला वाटतं दहा पंधरा मिनिटात काहीतरी सोल्युशन काढले नाही. बघूया पुढचा प्रवास काय होतोय. चला फायनली परत प्रवासाला सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. सर्व सहप्रवासी आलेत की नाहीत हे दादा खात्री करतायत. पुढील प्रवास सुखाचा होईल हीच अपेक्षा. चला परत एकदा मुंबई गोवा महामार्ग. रात्रीचे बारा वाजलेत आणि गाडी आले आता महाड डेपोमध्ये. चला खेड ते महाड प्रवास तर सुखरूप झालाय. असाच प्रवास पुढे सुरू राहील अशी अपेक्षा करूया, कारण या गाडीने नेहमीच परेशान केलंय. आज काय तो इश्यू होता तो सॉल्व तर केलेला आहे, आता पुढे बघू. समोर दिसतोय तो मुंबई गोवा हायवे आणि आपण आलोय आता मानगावला, मानगाव डेपोमध्ये. रात्रीचे बारा वाजून चाळीस मिनटं झालेत. चला सुखरूप प्रवास होतोय आपला. ॲक्च्युली गाडी कशी अशी ब्रेकडाऊन वगैरे झाली ना, थोडंसं भीती वाटते, पण ठीक आहे. चला मंडळी, मानगाव बसस्थानकातून निघतोय आपण बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. मानगाव आलं म्हणजे अर्ध मुंबई आलं, किंवा मुंबईतून निघताना अर्ध गाव आलं. आता गणेशोत्सव येतोय, लक्षात राहू द्या मानगाव. सकाळची मंडळी चार वाजलेत आणि आपण आलो आहे खोपट बसस्थानक ठाणे. या गाडीचा मी नेहमी बोलत असतो की हाच फायदा आहे की जर वेळेवर आली असती ना तर खूप लवकर येऊ. म्हणजे आज एकतर उशीर आली एक तास, त्याच्यानंतर परत अर्धा पाऊण तास गेला आपला तो गॅरेज हे ते करण्यामध्ये, तरीसुद्धा चार वाजता आहे ठाण्याला. तर हेच मी बोलत होतो की ही जर गाडी वेळेवर आहे तर प्रवाशांना किती म्हणजे फायदा होईल. नेहमीच उशिरा, त्याच्यामध्ये नेहमीच ते काही ना काहीतरी ब्रेकडाऊनचे इश्यू, त्यामुळे या गाडीला बराच प्रॉब्लेम होतो. सकाळचे सहा वाजलेत, फाउंटनला आलो आहे इकडे मुंबई.
चला दादा, सावकाश जावा, काळजी घ्या.
जाऊ
पावणे आठ वाजलेत, फायनली पोचलो नालासोपारा. तर आता इथून रिक्षा बघूया आणि थेट घरी. पाऊस काय रात्रीच फक्त पडतोय वाटतं थोडा,
नाही, ते पण थोडा जास्त नाही.
आहे ना? सगळीकडेच गेला, गावी पण नाही आहे, इकडे पण नाही. स्कूलमध्ये काय केलं?
One two three.
Three book आणली.
हा.
स्कूलमध्ये काय केलं?
अभ्यास.
अभ्यास केला?
टीचरनी अभ्यास नाही दिलेला मला.
नव्हता दिला?
ती टीचर
सकाळी सकाळी उठले मी आलोय तर त्याच्यावर नाही लिहायचं. हाय, काय करते?
मॅच.
मॅचिंग करते.
मॅच.
ओके, तर
मग हे पण मॅच करायचं आहे.
ओके तर मंडळी प्रवास नेहमीप्रमाणेच खतरनाक झाला. तर अर्नाळा जी साखरपा अर्नाळा गाडी आहे ती मला वाटतं आता ती बदलण्याची किंवा विकण्याची वेळ आली आहे. काहीतरी करा, रिप्लेस करा. आज संगमेश्वरला बऱ्यापैकी वेळेवर आली, म्हणजे ठीक आहे, एक तास उशिरा पण ठीक आहे, त्यातल्या ती वेळेवर म्हणावं लागेल.
चलो.
हां
पप्पा, हे पण आहे मी काढलं.
ओके. पण पुढे परशुराम घाट काय चढेच ना चिपळूणला, ती कशी तरी कशी तरी परशुराम घाट उतरवून गाडी मग थांबवली. त्याच्यानंतर ते काय म्हणत होते, सेन्सर काम नाही करत आहे, ऑटो ॲक्सिलेट करते, असं काय काय चाललेलं. फोन वगैरे झाले तर त्याने सांगितलं गाडी आता इथून कशी तरी खेडला ना. मग खेडला गॅरेजमध्ये नेली, तिथं काय छोटं मोठं काम केलं आणि मग नंतर गाडी हळूहळू हळू कशी तरी आली मुंबईला. गाडी उशिरा आल्यामुळं काय होतं की घरी यायला पण आठ वाजले, आठ सव्वा आठ झाले. नाहीतर ही गाडी जर रेग्युलरली सात साडेसातच्या दरम्यान संगमेश्वरला आली आणि सर्व काही व्यवस्थित राहिलं तर साडेचार पाचला नालासोपाराला मी पोचतो. त्यामुळे गाडी जरा प्रेफरन्स जरा जास्त असतो. तिकीट काय ट्रॅव्हल्स इतकीच आहे, आठशे रुपये तिकीट आहे तिची. आणि पण आता असं झालं आहे की या गाडीवर आता भरोसा करावा की नाही. आता रेग्युलरली मला वाटतं गेले माझ्या तीन चार ट्रिप तरी अशाच आहेत आणि जे रेग्युलर प्रवासी आहेत त्यांचा पण रिव्ह्यू असाच आहे की ही गाडी नेहमीच खराब होते. तर यावर जरा एम एस आर टी सीच्या अधिकाऱ्यांनी जरा लक्ष दिलं तर खूप बरं होईल. असं मंडळी, व्हिडिओमध्ये सांगणं आपलं काम आहे, पण त्याचा काय काडी मात्र फरक कधीच दिसत नाही. पण यावर काय करता येईल नक्कीच कमेंट करावी, जेणेकरून आपण काहीतरी अजून करू, ती गाडी तरी काहीतरी रिप्लेस होईल आणि प्रवाशांचा जो प्रवास आहे तो जरा सुखकर होईल. असो, गावाकडचं मंडळी सगळी कामावरून आता आलेलो आहे मुंबईला.
तर आता इकडची ऑफिसची कामं आवरायची आणि त्याच्यानंतर परत जायचं आहे आपल्याला, कारण दरवाजाचे वगैरे ऑर्डर्स दिल्या आहेत. चला मंडळी, आलेले आता मुंबईला, परत गावी जायचं आहे. अवनी गावी येणार ना?
हम्म.
हां, गणपती बाप्पाच्या वेळेला अवनी येणार आहे. त्याच्या अगोदर माझी एखादी फेरी होईल, कारण दरवाजे आपण दिलेले आहेत ते आणायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग दरवाजे वगैरे लावून सगळं घर टकाटक रेडी करायचं आहे. तर चला म्हणजे आता मुंबईला आलो, ऑफिसला निघालो. आज काय झोप झाली नाही, आलो फ्रेश झालो, आता नाश्ता वगैरे केला, आता ऑफिस. तर अवनी तू स्कूलला जाणार ना?
हम्म.
ओके. तर चला मंडळी, आजच्या पुरते इथे थांबूया.
पप्पा, कसल्या वाला तर सुट्टी आहे.
हां, कचऱ्यावाल्याला सुट्टी आहे, मंगळवारी सुट्टी त्यांना.
हा.
हां,
दोघांना दोघांना सुट्टी.
होय होय. चला मंडळी, बाय बाय. अवनी बाय कर, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये,
बाय. भेटू देव
पुढच्या व्हिडिओ मध्ये.
मध्ये.
Bye bye, tata.
Bye bye. Tata.
Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की आणि साई बाबा की, बजरंग बली की
Morya. Morya. जय. जय. की जय.
जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आवाज वाढतो लगेच. छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी,
जय. जय भवानी. जय शिवाजी.
हर हर महादेव, जय श्रीराम.
हर हर महादेव. जय श्रीराम.
चला bye bye.
Bye bye.